मी यायले गाडीत बसायच्या पहिलेच म्हणू हो शांताबाई फोन करून द्या, तर नाही म्हणे कायले फोन करा लागते म्हणे. शेवटी केलाच का नाही तू फोन? करून द्या म्हटलं फोन. फोन करायला कोणता आपलं हल हलकं भारी होते, ते तयारीत राहतेत का बा एवढ्या वेळात येतेच बा म्हणून, राहिली सोयली तयारी पटापट करतेत, दोन माणसं जास्त लावतेत, म्हणून म्हटलं फोन लावून द्यावा. हे ऐकतच नाही ना माय, आपल्याच गोष्टीवर मजबूत राहते. मी काही म्हणतो तरी ऐकतच नाही, स्वतःच्याच मनाचं.
काय ऐकत नाही तू? सगळ्याच गोष्टी ऐकतो तू या.
नाही सगळे ऐकता, पण ज्या मेन मेन गोष्टी राहते त्या नाही ऐकत तुम्ही. मी म्हटलं नाही होतं तुम्हाला फोन करा म्हणून, तर काय म्हणे तुम्ही, नाही कायले फोन करा लागते, बरोबर वेळेवर ते बी तयारी करते आपण. आखरी काय झालं, माझ मनाचं झालं ना, केला ना शांताबाईनं फोन.
ते वेगळी गोष्ट झाली कमला, शांताबाईनं फोन केला ते वेगळी गोष्ट झाली. मी फोन केला असता ते डायरेक्ट झालं असतं. शांताबाईनं केला फोन काही हरकत नाही, चांगलंच झालं, आपल्यालाही माहीत पडलं, आपण निघालो ते त्याला माहीत पडलो, ते वेगळी गोष्ट झाली.
कमला आता त्याच गोष्टीवर काही वाद नको घालू, केला ना म्या फोन बस. काय काय घेतलं घेतलं सगळं बॅगमध्ये? पोरीची अंगठी गिंगठी कायची, चांदीची केली का सोन्याची केली अंगठी? अजय तर म्हणे का चांदीचीच कराय, सोन्याचीच केली मग. नाही रे म्हटलं बरं नाही वाटणार, आपण हे झाले गावचे सरपंच, शेती बाडी सारं आहे ना, चांदीची अंगठी शोभणार नाही म्हणे हे म्हणे. तर सोन्याचीच घेतली अंगठी, सोन्याची केली, पायपट्ट्या केल्या आणि साडी घेतली आणि पेटीकोट नाडा गिडा टाकला ना, ब्लाऊज तर तिच्याच पाशी आहे, शिवायला दिलं होतं, ते बरं केलं. हो आणि काय म्हणते ते फुलाचे गुलदस्ते घेतले, एकामेकाच्या हाती द्यावा लागन ना. मनीषाचे बाबा ते गुलदस्ते घेवायचे राहिले ना, ते साक्षगंधात एकामेकाच्या हाती नाही देतात काय, अंगठी घालून झाल्यावर ते गुलदस्ते देतात आणि ते राहिलं ना. आणि काय म्हणते गुलदस्त्यानं फळं फळं बी राहिले घेवाचे, फळं पाच पाच प्रकारचे फळं टोपलीभर.
आता सकाळीच नाही तुला आठवण आली काय? सकाळीच जाऊन घेऊन आलो असतो गुलदस्ते.
काही हरकत नाही सरपंच भाऊ, भुलले तर भुलले होते भूलभाल कार्यक्रमात. आता हे गाडी कुठून चालली आता विचारा बरं जरा त्याला, कुठून काढतो म्हणा.
गाडी वरुडाहून, वरुडा रिंग रोड तिथून घेऊन राहिला.
हा तर मग थांब म्हणा, वरुडले थांबाले लाव जा, वरुडले रिंग रोडवर थांबाले लाव जा, आणि बात का नाही तर घेऊन ये जा, ते फळं घेऊन ये जा वरुडवरून घेऊन घे जा. आणि काय म्हणते ते पाच प्रकारचे फळं आणि गुलदस्ते ते घेऊन घे जा तिथून, थांबून न जरासं.
बरं बरं घेऊन घेऊ.
हो घेऊन घे जा बा. फळं ना फळं ना अजून हो शांताबाई अजून काय काय लागन? गुलदस्ते फळं आणि अजून मग तर काही नाही लागत हो, हारं गिरं नाही लागत साक्षगंधात, कायले हारं घालतेत. गजरा गजरा घेऊन घ्या घेऊन घ्यायला लावतो तिथूनच, गजरा घेऊन घे जा तिथूनच, पोरीच्या डोक्यात घालायला देऊन दे जा. हो अजून अजून तर काही नाही हो, बस एवढंच तर लागते, काही नाही मग. सांगून द्या ना मग ड्रायव्हरले, वरुडले थांबजो म्हणा.
ठीक आहे ठीक आहे, थांबून जाऊ वरुडले. वरुडले थांबजो का भाऊ, ड्रायव्हर भाऊ वरुडले थांबजो का जरासा. वरुडले वरुडले म्हणतो, वरुडले थांबजा म्हणतो, थांबजा म्हणतो, गाडी थांबवजा वरुडले. हो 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 ठीक आहे ठीक आहे, थांबून जाऊ थांबून जाऊ.
अजय काय म्हणते, लड्डू फुटून राहिले का काय, का फटाके फुटून राहिले, काय होऊन राहिलं? हा काही गिफ्ट गिफ्ट घेतलं का नाही वहिनीसाठी? हम्म हो घेतलं घेतलं, गिफ्ट घेतलं आणि लड्डू फुटून राहिले. हा गिफ्ट आपली सोन्याची अंगठी घेतली, साडी घेतली, पाय पायल घेतली, अजून दुसरं काय घ्यावं लागते? अबे ते नाही, ते गिफ्ट नाही होय, ते तर रिवाज होय, ते तर द्यावाच लागते. Gift gift special special gift special gift ते घ्यावं लागते का? काय घ्यावं लागते त्याच्यामध्ये? अजय टेन्शन नको घेऊ का, मस्करी करते मस्करी करते या रमेश, मस्करी करते, टेन्शन नाही घेवायचं. नाही नाही विजय भाऊ मस्करी नाही, अजय मस्करी नाही करत मी, खरोखर बोलून राहिलो मी, सिरियसली बोलून राहिलो. गिफ्ट द्यावा लागते काही ना काही. हो बे अजय गिफ्ट दे बे काही ना काही, बहिणीले काही ना काही गिफ्ट दे, काही स्पेशल. ते अंगठीन पायपट्ट्या ते तर झाल्या बाया रिवाज झाला तो, काही स्पेशल दे काही ना काही. देऊ ना मग, मग आपलं लग्न झाल्यावर लग्न झाल्यावर देईन मी गिफ्ट, आतापासून नाही देत. अटले काचा कंजूस, लग्न झाल्यावर तर देशीनच का, पण आत्ता दे, आत्ता आठवणीत राहीन. काय देऊ तर मग तुम्ही सांगा विजय भाऊ, काय चांगलं राहीन गिफ्टमध्ये? तर अंगठी हे पायपट्टी हे तर देऊनच राहिला तो आता, कपडे लत्ते तर जमणार नाही. विजय भाऊ सांगा ना जरा सजेशन. मी काय सांगू बे, पहा तुम्ही तुमचं तुमचं काय तर गिफ्ट होय काय होय काय. अट विजय भाऊ का गोल्या बोल ना काहीतरी, काही गिफ्ट सांग ना दोस्ताले, वहिनीसाठी काही गिफ्ट काय चांगलं राहीन. मा मतानं अजय एक फोन दे, स्मार्टफोन मस्त, गोष्टी करायला बी होईन. आता साक्षगंधापासून तर लग्नापर्यंत मस्त गोष्टी करायला होईन. स्मार्टफोन दे एक, आणि त्याच्या संग एक सिम बी घेऊन देऊन दे, मस्त बिंदास. ओ गा गोल्या आठ लेकाले गोल्या नंबर मारला. हो बे हो बे, काय म्हणते आपला अजय, स्मार्टफोन दे एक मस्त, घे एक स्मार्टफोन आता रस्त्यानं चालता चालता, आणि दे वहिनीले गिफ्ट. कुठं बे आता कुठं गाडी थांबते रस्त्यानं? थांबते, थांबवली तर थांबते, काहून नाही थांबणार, थांबते. तू बोल फक्त, घेवायचा आहे का फोन गिफ्टमध्ये तर बोल, आता गाडी थांबवतो. दुसरं काही नाही देऊ शकत काय? फोनच देऊ शकते काय? मग तुम्ही सांगा विजय भाऊ, दुसरं काय देऊ शकते? अजय एखादा रेडिओ घेऊन दे मस्त, सारेगामा जुना काळचा एफ एम रेडिओ. काय विजय भाऊ ते रेडिओ घेऊन काय करणार आहे? काहीतरी फोन घेऊन दे, फोनमध्ये सगळं येते. विजय भाऊ तुम्ही बी फोनमध्ये रेडिओ फेडू सगळंच येते फोनमध्ये, यूट्यूब चॅनल, आपलं टी व्ही, पिक्चर, मूव्ही सगळंच येते फोनमध्ये. अजय फोनच घेऊन दे, स्मार्टफोन घेऊन दे मस्त, बोलायला होते, करमणूकही होते. तिच्यापाशी ऑलरेडी असला तर फोन असला तर असला, आपल्याला काय लेणं देणं, तू फक्त गिफ्ट दे ना, फोनच दे ना गिफ्ट, दुसरं काय आहे, फोनच दे गिफ्ट, काही ऐकू नको, काही आता विचार करू नको. मी थांबतो, गाडी थांबवाले सांगतो. हां ठीक आहे मग, तुमच्या मतानं घेऊनच घेतो फोन. अ सरपंच काका, हॅलो सरपंच काका, विजय भाऊ बोला ना सरपंच काका, गाडी कुणीकडून काढते म्हणा, तो थांबाले लावा म्हणा, कुणीकडे काढते तो. अ ते सरपंच काका, तो ड्रायव्हर काय म्हणते, कुणीकडून काढतो म्हणते गाडी? हो आपलं वरुडवरून, वरुड रिंग रोडवरून काढतो म्हणते.
अं, थांबायला लावजा बरं, काम आहे थोडंसं. हो थांबते थांबते, वरुडात थांबते थोडीशी. काय काय काम आहे तर पटपट करून घेजा, आम्हाला थोडंसं काम आहे. कायच्यासाठी बाबा, कायच्यासाठी थांबवली गाडी तुम्ही ना? तुम्हाला कोणतं काम आहे आता? काही घेवायचं राहिलं काय? अरे हो ना अजय, ते गुलदस्ते घेवायचे राहिले ना, गुलदस्ते घेऊन घेऊ आणि पाच प्रकारचे फळं म्हणते तुम्ही माय, फळं घेऊन घेऊ. असं अबे अजय, होते मग तेवढ्या वेळात आपलं काम. ते लोक ते घेतात आपलं, आपण आपलं मोबाईलच्या दुकानातून मोबाईल घेऊन येऊ पटकन. होते होते होते. घेतलं ना सगळं, काही भुलले तर नाही ना गजरे गिजरे?
घेतलं घेतलं मनीषाचे बाबा, सगळं घेतलं, आता काही नाही भुललं. शांताबाई होती ना संग, आठवणी आठवणीनं सगळं घेतलं.
आता चाला लागत होता, आता गरमी होऊन राहिली लोकायले, गाडीमध्ये उकडून राहिले. पोरं नाही आले ना अजून. रामलाल भाऊ कुठं गेले तर? तुमच्या इकडचा गेला, माईचा माई इकडचा गेला, रामदास भाऊचा गेला ना, तिकडे ते विमलाताईचा गेला, ते चार जण गेले बा, कुठं गेले ते? इकडेच गेले, अजून नाही आले.
काही घेवाले गेले असतील, काही घेवाचं असन अजयचं तर.
पहिलेच नाही घेऊन घेवायचं यानं, काय केलं, भल्लाच कामात होता काय?
येतीन येतीन सरपंच भाऊ, असन काही कामानिमित्त कोणतं महत्वाचं काम असन.
हं घे जा भाऊ तुमचा फोन मोबाईल.
हो आण पैसे दिलो. हा
अरे याद आहे मला, याद आहे, पैसे दिले ना तुम्ही, माहीत आहे ना. घ्या फोन मोबाईल तुमचा घ्या बा.
चला आता जमलं. रमेश मोबाईल घे, मोबाईल घे, घेतला बा मोबाईल. जमलं ना, जमलं ना, घेतला तो. तेवढीच वहिनी खुश होईन, मासाठी म्हटलं काय घे घे म्हणून, तुमच्यासाठी आता बोलायला होईन ना मस्त. बरं चला बरं, आता पोटो पोटो वाट पाहत असतील. हो ना विजय भाऊ, चालतो ना, चला मग.
रमेश मोबाईलची थैली तू पकड.
काऊन रे भाऊ, काऊन मी पकडू, तू पकड.
नाही याच्यासाठी म्हणतो मी रमेश तू पकड थैली, अजयच्या हाती मोबाईलची थैली दिसन तर हसतीन त्याले, म्हणून म्हणतो थैली तू पकड.
असं आहे का, मी पकडू मग मग मला नाही हसतीन काय? मयाई बोंबलन मोबाईल घेतला का म्हणून तात्काळ. अबे तर कोणी बी पकडा, आण मापाशी ते मी पकडतो. हो घ्या घ्या विजय भाऊ घ्या.
हा ना मी पकडतो विजय भाऊ, राहू द्या तुम्ही नको पकडा, मी पकडतो. रमेश दे का माझ्यावर.
हो हो तू पकड बोलले मग.
माय विन विचित्रच दिसते, मोबाईल घेतला एक आनंद, तू पकड ना तू पकड.
लावणं कमला फोन लावणं, त्याले फोन लावणं, इथं दिवस घालवता का म्हणा, काय घेवाले गेले तर चौघचे चौघही जण.
लावला होता ना हो, आताच तर लावला होता, उचलत नाही ना.
तू जाऊच काऊन दिली त्याले पोट्टाईले, तू जाऊच काऊन दिली? इथंच आता एक घंटा इथंच लोटला, कधी पोहोचू टायमावर? टायमावर म्हटलं, टायमावर साक्षगंध लावायचं होतं म्हटलं.
टेन्शन नको घ्या सरपंच भाऊ, लागते टायमावरच लागते, अजून काही टाइम नाही झाला, आपण लवकर निघालो ना घरून, लागते बरोबर टायमावर लागते, टेन्शन नका घेऊ.
हे असं राहते मग, गाडी थांबवली नसती ना तर परवडलं असतं, नाही घेतलं असतं फोडं ना ते गुल गुल गुलदस्ती.
तर मग हलकेपणा नाही दिसला असता काय? का बाबा एवढं मोठं घर, एवढं मोठं श्रीमंत लोक गुलदस्ते नाही आणले हातात देवाले, असं नाही झालं असतं काय?
मग तुले पहिलेच नाही सांगता आलं, सकाळीच जाऊन घेऊन गेलो, घेऊन आलो असतो. मंदात गाडी थांबायला लावली, पोट्टे आता कुठं गेले तर? काय उशीर गिशीर झाला तर अजून. अगा भडकू नको ना का सरपंच भाऊ, भडकू नको ना, काही नाही होत ना, काही उशीर गिशीर नाही होत, आपण वेळेवरच आहो बरोबर. तसं नाही का रामलाल भाऊ, आपलं वेळेला मोठं काटेकोरपणा आहे, वेळेवर तर वेळेवरच.
होते ना, होते, वेळेवरच होते.
मला नाही आठवण होती घरचे कामं, हे पाय ते पाय. तुम्हाला नाही आठवण? तुम्ही कोणते कामं केले घरचे? तुम्हाला तर आठवण राहिले पाहिजे होती का जाऊन ना बा गुलदस्ते आणू दे, फळं आणू दे म्हणून. चुप राय ना व कमला, तू बी बापा अजून वाढवतं.
हा आले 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 ते पोरं आले.
कुठं गेलते रे अजय? समजत नाही का उशीर होऊन राहिला म्हणून? फिरणं हिंडणं घुमणं समजून राहिलं काय?
आई कामानिमित्त गेलो होतो ना. ऐन वेळेवर कोणतं काम आलं तुम्हाला? हं म्हटलं जाताना येता म्हटलं, काय घेवायला गेले होते तिकडे? हा आमचं किती वेळचं सामान सुमान घेऊन होऊन गेलो, इथं उभा राहून वाट पाहून राहिलो, येवाचा पत्ता नाही, तिकडे जावायला उशीर होते.
अं, काकाजी काही नाही, मले घेवायचं होतं थोडंसं सामान.
तुला काय घेवायचं होतं रे गोल्या? काय वय घेतला?
हं, आई काही नाही होय ना.
अरे बा आम्हाला काय उकडायला ठेवलं काय इथं? बापा चला ना बाबा, बाबा काय जरा उकडून राहिलो आम्ही इथं, शिजून राहिलो. काय आमचं काय का उतरू आम्ही खाली? उतरतो आम्ही सगळेजण खाली मग नाही का? मस्त उभे आहे बाहेर सगळे हवेशिरी, आम्हाला बसमध्ये बसून ठेवलं उकडाले. उतरतो आम्ही बी खाली.
अरे नाही नाही रे बुवा नाही, उतरू नका उतरू नका, कोणीच नको उतरा. झालं झालं, हे पोट्टे येवाचे होते. झालं, बसा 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 जागेवर बसा चला. मी पहिलेच म्हणत होतो सरपंच भाऊ गरमी खूप होऊन राहिली.
हो ना बाई, आज तर घरीच गरमी होऊन राहिली, सणकूनच राहिलं सन सन.
बरं चला बसा बरं पोट पोट, आता कुठंच थांबायचं नाही एकदम आता तिथं कळमेश्वर.
हो चला चला. ललिता काय गोष्टीच करून राहिली हो? आले ना पाहुणे, आले ना, वा ना मंडपात बसा ना पटपट. काय गोष्टी होतच लागली नीरा बापा. आता बाई माझे आई बाबा आले, चहा घे मानतो त्याच्यासाठी. मग आले काय? नमस्कार नमस्कार बाई, भाऊ नमस्कार. लय टाइम लावला, सगळे पाहुणे येऊन गेले ना, आता हे आपले पोराकडले बी आलेत ना. अ बाई थोडंसं काम होतं ना त्याच्या यानं थोडा उशीर झाला आम्हाला.
लागतच आहे ना साक्षगंध, आताच आले काय ना पाहुणे, लागलं साक्षगंध?
नाही लागतच आहे, आताच आले जमतेम पाहुणे मंडपात बसले. मी इकडे पोरीले बोला आले आली. चला वा वा चला चला मंडपात बसा चला. आता बाई चहा मांडतो ना. चहा मांडाचा आणि चहा पिवाचा टाइम आहे काय व? मग आता साक्षगंध आटोपल्यावर मग संध्याकाळी मांडतो चहा.
राहू दे बाई ललिता, आता चहा घे नको मांडू, चल मंडपात बसू. धैर्य कुठे आपला?
मग काय तर बाई आता चहा मांडत बसन हे तिकडे साक्षगंध लागून राहिलं आणि हे तुम्ही आता साक्षगंधाला आले का चहा प्यायला आले? हो हो बाई बरोबर आहे बरोबर. ललिता चल आण धैर्य, चल चल तिकडे बसू मंडपात. होय चला. इंदू, चल डॉलीला घेऊन मंडपात. बाबा आई तुम्हाला तेवढेही नाही समजत काय? ऐन वेळेवर आले.
तर काय करतो बाई, श्रीमंतासारखं काम आहे का आमचं? हा गरीबाची मजबुरी समजून घेत जाय हो बाई पोरी. बद आता गरिबी मोठी बेकार आहे बेटा. सकाळीपासून हिंडलो पुऱ्या गावामध्ये, पुऱ्या गावामध्ये हिंडलो, सकाळीपासून पाचशे रुपये भेटले, ते पाचशे रुपये घेऊन आलो.
तरी मग मला फोन करायला पाहिजे होता ना, मला काहून नाही फोन केला? हं, म्हटलं काय तुला तर देवा बा म्हणून. बरं पाचशे रुपये देतो जा तेवढ्याच. हो मागले मी ना जवळ आले बाबा सकाळी सर मोठ्या जबरदस्तीनं घेऊन जा, हजार रुपये घेऊन जा. बरं चला आता मंडपात बसू, चला चला ना बाबा, चला ना मंडपात बसा, मी येतो ना धीरे घेऊन.
हो बाई येतो आम्ही, चालतो बसतो मंडपात. बरं चाल मग बसू मंडपात.
हो ना चला ना.
तेरे शगन दा चढ़िया आवो सखियों नी मेरा सजना नी मेरा सजना मिलन
समोताबाई त्या दोघी ज्या उभ्या आहेत त्या पोराच्या बहिणी होय का हो त्या दोघी बी लाल साड्या घालून ना उभ्या आहेत बापा बापकट. नाही हो बापा कशी बोलतो हो बापा तू. एक बहीण होय आणि एक माय होय, पोराची माय होय, इकडली इकडली पोराची माय होय. ओ माय बाई वाटतच नाही हो पोराची माय होय म्हणून. हा बहीणच दिसते बापा बापा. हो लहान वयाची आहे माई, जास्त वयाची नाही आहे. ते पोरगीची आहे ते मोठी, लहान पोरग बस. मग काय जास्त वयाची आहे काय ते पोरगी बी काय जास्त वयाची दिसते का तुला? नाही दिसत तर नाही, मायलेकी सारख्याच दिसते. हा सारख्याच दिसून राहिल्या मायलेकी. मायचे केस होतं बाबा, पोराच्या मायचे केस होतं काय मेहंदी लावली का? नाही तसेच आहे तिचे, काय माहीत का म्हणतो भुरी आहे ते भुरी. हा तर आता साडी गिडी देते ना आता नाही डोलीले? दिली ना आल्याबरोबरच साडी दिली बापा, टाईम झाला तर ते येवाले तर आल्याबरोबर साडी दिली, साडी घालूनच आली. हो काय झालं मग, लागलं साक्षगंध नाही? हो आता आता लागते वाटते साक्षगंध.
हा द्या एकामेकाच्या हाती गुलदस्ता.
दो अनजाने अजनबी चले बांधने बंधन.
डोली बोल ना काही माझ्याशी,
काय बोलू मी तुमच्याशी?
काही पण बोल. आणि हे घे, हे घे, मी तुला गिफ्ट म्हणून मोबाईल आणला.
कशाला आणला तुम्ही मोबाईल? नाही पाहिजे मला, परत घेऊन जा, आहे माझ्याकडं.
हे बघ डोली, नाही म्हणू नको. आता आपली एंगेजमेंट झाली, आता मी काही परखाव काय? आता मी तुला गिफ्ट देऊ शकतो मी तुला. तर ही हे बघ, हे माझं पहिलं गिफ्ट तुझ्यासाठी, म्हणून तू स्वीकार कर पहिलं गिफ्ट म्हणून.
पण कशाला पाहिजे होतं? नाही आणायला पाहिजे होतं तुम्ही, कशाला आणलं? कोणी म्हटलं होतं तुम्हाला घेऊन या म्हणून?
कोणी नाही म्हटलं होतं, मी माझ्या इच्छेने आणलं. स्वीकार करशील की नाही?
ओके ओके ठीक आहे, घेते मी.
Thanks.
Okay okay welcome welcome.
आणि तुझा नंबर दे मला, आणि मी माझा मग मी सिम पण आहे याच्यात, आणि मी मग तुला फोन करतो. ठीक आहे? करशील ना माझ्याशी बोलशील ना?
ओके ओके बोलन मी तुमच्याशी.
घे gift.
Thank you thank you thank you very much.
Thank you कशाला म्हणते, माझं कर्तव्य आहे ते. आपली एंगेजमेंट झाली आता, आता मी तुला गिफ्ट देऊ शकतो, तसं काही नाही.
तरी पण thank you, तुमचं फर्स्ट गिफ्ट म्हणून thank you. यानंतर नाही म्हणणार thank you.
<laughs> हो ठीक आहे. आणि काही नाही
बोला बोला बोला, काय म्हणता तर बोला.
नाही काही नाही, फोन फोनवर बोलन मी, फोनवर.
ठीक आहे, तुमची मर्जी.
जेव्हा पोटभर पोटभर जेव्हा म्हणतो.
हो भाऊ जेवतो ना, पोटभरच जेवतो आम्ही, उपाशी नाही जात. घरचे कुठं गेले हो बाई? कमला मनीषा अजय गिजय हे नाही जेवत काय तू? जेवतील ना ते, येणी वाया संग जेवण आता ते कमला. आता काय एकटे जेवून बसन का जेवण काय? हो ना, आता येणी वाया संग जेवण ना ते बापा. हा ना, तू ये पोरग वा कांता जेवला ना तो त्याच्या बापा संग आहे. पहिलेच तर बसले होते माणसाची पार्टी पहिलेच बसली ना, जेवले ते. हा काय माणसं पहिले बसले होते, मग आपणच मागलो काय? घ्या घ्या जेवा जेवा मग फटाफट, नाही तर आता हवा धुंदाळगी सुटलं का बस जेवणात सारी माती. नाही हो इंदिरा, तसं नाही आहे. मंडप किती कडक आहे, किती बी हवा हवा धुवून सुटणं मंडपात येते का माती? कडक आहे ना, असा तसा मंडप आहे काय?
अ, शांता तुझे भाऊ जेवले हो?
हो जेवले ना बेबी बाई, इथंच तर बसले तर तुमचं ध्यान नाही काय? जेवले ते.
हो माय ध्यानच नाही हो माय.
हा जेवा बेबी बाई, तुम्ही बी जेवा, डटके जेवा, मस्त स्वयंपाक मस्त आहे, पोटभर जेवा. त्या दिवसपासून काही जेवला नसेल तुम्ही पोटभर नाही?
हो कुठं गयाच्या खाली जाते हो?
आता आता जाईन गयाच्या खाली, जेवा आता पोटभर जेवा, काही फिकर नका करू. स्वयंपाक चांगला केला नाही हो शांताबाई? हो स्वयंपाक चांगला केला, रगड पार्टी आहे ना, तर काय असं तसं स्वयंपाक करतील काय? हो ना, मस्त साक्षगंधी चांगलं झालं, स्वयंपाक पाणी व्यवस्था, पाण्याची पंख्याची सगळी व्यवस्था आहे, बरोबर आहे. मग काय असं तसं काम आहे काय? चांगलं आहे बापा, अजयले मस्त सासरवाडी भेटली. <laughs> काय गंगा, आता अजयले सासरवाडी चांगली भेटली तर काय त्याला इथं राहा लागून काय? <laughs> पोरगी येईन त्याच्या घरी, त्याला काय इथं राहा लागते का? कशी भेटू ना सासरवाडी? हा कुपाचंही घर असलं तरी चालते, पोरा बाराले काय पोरीच्या घरी राहा लागते काय बायकोच्या घरी? हा नाही, हासाची गोष्ट नाही हो इंदिरा, तशी म्हणतो कधी साई येणं झालं तर चांगला शाही थाटात राहीन म्हणतो. आता सासरवाडीत तर येतेच का नाही? एक दोन दिवसासाठी, एक दोन दिवसासाठी येईन तर येईन. मग तेच एक दोन दिवस मस्त त्याला भोगायला भेटन ना सासरवाडीचं सुख. हा हा भेटन भेटन, नाही तर काय तर भेटन ना.
झालं आता साक्षगंध निपटलो, आता लग्नाची तारीख काढून घ्या. दोन्ही पार्ट्या समोरासमोर आहे, दोन्ही सलाह मशवरा करा आणि लग्नाची तारीख काढून घ्या. आता लग्नाची तारीख, आता पेरणी डारणीचा टाइम आला, आता पाणी पाऊस येईन, आता बी बियाणं आणायचं आहे. अं, कसं अं, मजबूत आहे भाऊ, तुम्ही सांगा तुमचा कसा म्हणजे तुमचा कोणता टाइम म्हणजे लग्नाचा तारीख दोन महिने तीन महिने कधी तुमचा मेळ कसा चांगला म्हणजे वेळ असं म्हणतो मी. म्हणजे समजलं भाऊ, समजलं मला तुमचं बोलणं. आता तुमची जशी अवस्था माई तशी अवस्था, पेरणी डारणी मला बी करावं लागते. तर माय कसं म्हणणं होतं, कसं का रामदास भाऊ? माय असं मत आहे सरपंच भाऊ का दोन महिन्यावर काढा तुम्ही लग्न. हं, दोन महिन्यावर म्हणजे काय आपलं रक्षाबंधन की झाल्यावर?
त्याच्यापेक्षा मनीषाचे बाबा, आपण मनीषाचं कसं लग्न काढलं होतं दिवाळी झाल्यावर, तसं करा ना, दिवाळी झाल्यावरच काढा ना. काय आपल्याला एवढी घाई नाही काही, जमते ना बाई म्हणते तसंही होते, आम्हालाही काही एवढी घाई नाही.
अं, ठीक आहे चालेल, आम्हाला बी चालते, काही एवढी घाई नाही. अं, तर मग कसं मजबूत आहे भाऊ, मग दोन महिन्यावर काढता का दिवाळी झाल्यावर काढता कसं? अं, तो दिवाळी झाल्यावरच काढू आता, जा तिकडे दिवाळी होऊ देऊ आणि मग डिसेंबर महिन्यामध्ये मस्त जमते.
आमच्या लहान पोराचं लग्न डिसेंबरमध्येच झालं, आता ह्या डिसेंबरमध्ये.
आमच्या पोरीचं लग्न नोव्हेंबर डिसेंबरमध्येच झालं होतं. अ- अशा वेळेसच तिचं लग्न जुळलं होतं, अशा वेळेसच. असंच आम्ही साक्षगंध करून ठेवून दिलं होतं आणि दिवाळी झाल्यावर आम्ही लग्न काढलं होतं चार पाच महिन्याच्या बाद.
जमते जमते, काही हरकत नाही आम्हाला बी. दिवाळी झाल्यावरच काढू मग. मग तारीख ठरू ठरवून घ्या मग, एक दिवाळी झाल्यावर कोणती आहे कॅलेंडर ना, आणि बस. कायले आतापासून तारीख ठरवता मग, जाऊ द्या एक महिना पेरणी डारणी होऊ द्या, एक दिवस बसू आणि लग्नाची तारीख काढून घेऊ. नाही ते कसं भाऊ घडी घडी बोलावणं येणं जाणं परवडत नाही, तर दूर पडते का नाही म्हणून. तर बसलेच आहे एका ठिकाणी तर काढूनच घ्या दमात दम. राहू द्या राहू द्या मगच काढू ना तुमच्या मतानं बा. बरं ठीक आहे, आता निघतो मग आम्ही. आटोपलं सगळं आता, जेवणं खावणं की सगळेचे झाले, आता निघतो आम्ही. हो झाले ना सगळ्याचे जेवणं?
हो जेवले ना सारे आमचे पाहुणे सगळे जेवले.
बरं बरं ठीक आहे.
हा झालं बापा साक्षगंध, साक्षगंध झालं बापा. काय गरमी होय ये, काय गरमी होय रे बापा, आटपलं बापा साक्षगंध. हो एवढ्या गरमीमध्ये पाहिजेच नाही बापा हे लग्न न साक्षगंध. आह, गाडा हे होते बापा अशा- अशा गरमीमध्ये गाडा वाखा होते, गाडा वाखा झाला बापा. ऊन गरमी काय होय, बरं झालं आराध्याला नाही नेलं.
तर तरी करतेत ना लग्न करणारे करतेत, नाही तर काय तर गरमीत बी काढतेत. बरं हो मे महिन्यात काढतेत लग्न तर.
पण काय हाल होत असन बापा मे महिन्यातल्या लग्नामध्ये. अरे बापरे, हे लग्न कधीच निघालं? अ, बसले होते ना तुम्ही अंदर, कधीच निघालं मग लग्न? काढलं असन, तारीख काढली असन ना? आम्ही इकडे जेवत होतो बापा.
तारीख नाही काढली, दिवाळी झाल्यावर करू म्हणते, तारीख काढायची एक महिन्यानं काढू म्हणते तारीख.
असं ते बरं बापा, दिवाळी झाल्यावर काढलं तर, नाही तर आता अजून काढलं असतं पाण्या पावसाचं. आता पेरणी डारणीचा बी टाईम आला, अ, आपल्याला बी आता पेरणी डारणी सुरू करायला लागन. हा कापूस लावणं की पराठी टोबणं.
आता येऊ दे आता एक पाणी मगच लावू आता. हे वापरा किती मारून राहिली आहे जमीन, आता निघणार नाही पीक, निघणार नाही, माल बाया जाईन, दुबार पेरणीचा आफत येईन. येऊ दे एक दोन पाणी साजरे येऊ दे, काही घाई करू नको पेराची, पेरू.
गोल्या
काय आहे
अ, काय घेतलं तू आणि कुठं आहे, कुठं नेऊन ठेवला? अ, काय मोबाईल सारखं दिसलं होतं बापा मला, मोबाईल सारखी थैली. हा या- आम्ही तिथं वाट पाहून राहिलो उन्हातानात, गाडीमध्ये लोक उकडून राहिले आणि तुम्ही मोबाईल घेवाले. एवढा जरुरी होता का तुला मोबाईल घेणं? हा उद्या घेऊ शकला असता. हा
आई मी नाही घेतलो, मी कायले मोबाईल घेऊ, अजयनं घेतला मोबाईल तिले देवासाठी, नवरीले देवासाठी.
असो हो काय, म्हणजे तिले साक्षगंध झाला आणि तिले मोबाईल दिला काय? बापरे.
हो आई मोबाईल दिला तिले गिफ्ट.
ओ my बहीण, भारी आहे बाबा यायचं आजकालचे पोरं. गिफ्ट ही आतापासूनच बापा. साक्षगंधात झालं बापा जमते, मोबाईल देऊन दिला का? किती केवढ्याचा घेतला रे?
तीस हजाराचा घेतलाय.
माय बाई बापरे, तीस हजाराचा मोबाईल साक्षगंधच झाला तर देऊन बी दिला का तिले?
दिला आई, देऊन दिला तिले गिफ्ट घ्यावा लागते.
हो काय, तू घेतला होता का गौरीसाठी?
तेव्हा मला समजलं नाही आई, कोणी सांगायला होतं बी नाही.
असं काय.